बदलापुरातील उपजिल्हा रुग्णालय असलेल्या ग्रामीण रुग्णालयात रुग्णसेवेचे तीन तेरा वाजले असून सगळ्या सुविधा या व्हेंटिलेटरवर आहेत. रोज या ठिकाणी पाचशेपेक्षा जास्त बाह्य रुग्ण तपासणीसाठी येत असतात आणि येथील सुविधांच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी अनेक गोष्टी चव्हाट्यावर आणल्या आहेत. प्रशासनाला धारेवर धरलेला आहे. अंबरनाथ, बदलापूर आणि दोन्ही शहराच्या आजूबाजूचा ग्रामीण पट्टा येथील अनेक गोरगरीब सामान्य रुग्ण या रुग्णालयात उपचारासाठी येत असतात. मात्र गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून रुग्णालयातील डिजिटल एक्सरे मशीन देखभाल आणि दुरुस्ती अभावी बंद आहेत, तर हॉस्पिटलमधील कोरे करकरीत पॅकिंगमधील व्हेंटिलेटर धूळ खात पडून आहे आणि या ठिकाणी साध्या सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक तेवढे मनुष्यबळ देखील नाही. रुग्णालयात जन्माला येणाऱ्या नवजात बालकांनाही बाळे दोन ते तीन महिन्यांची झाली तरी जन्मदाखला देण्यासाठी या ठिकाणी कर्मचारीच नाहीत. या सगळ्या सुविधांच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी आज रुग्णालयात जाऊन रुग्णालयाची खरी परिस्थिती माध्यमांसमोर आणली. रुग्णालयात अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे रुग्णांना या रुग्णालयात सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. रुग्णालयातील अधीक्षकांना या बाबतीत विचारलं असता शासनाकडे पत्रव्यवहार करून या सगळ्या वस्तूंची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र शासनाकडून अद्याप रुग्णालयाला आवश्यक सुविधा सोयी पुरवण्यासाठी दिरंगाई का होतीये? अत्यावश्यक सेवा असताना शासनाचा आरोग्य विभाग एवढं ढिसाळ कसं, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
आणि आपण सध्या जिथं उभं आहे ना ते बदलापूर शहराचं नोंद झालेलं म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असूनही या रुग्णालयाला ग्रामीण रुग्णालयाच्या सुविधा आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की इथलं बंद पडणाऱ्या वारंवार बंद पडलेल्या एक्सरे मशीन असू द्या, सोनोग्राफी मशीन असू द्या, इथलं अपूर्ण बांधकाम असू द्या आणि औषधांचा तुटवडा, नंतर जो स्टाफ लागतो इथं त्या स्टाफचा पण तुटवडा, या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा इथं दिलेला आहे आणि सुविधा खूप फार कमी आहेत आणि दररोज दिवसाला पाचशे ओ पी डी इथं होतात. इथं पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे बांधकाम झालेलं आहे ते अपूर्ण बांधकाम झालेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी असतानाही ही रुग्णालय जे आहे ते रुग्णालय शेवटच्या घटका मोजते की काय असा प्रश्न, शंका आमच्यात निर्माण झालेली आहे. या गोष्टीवरती प्रशासनाने, आरोग्य विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयात ज्या प्रकारच्या दर्जाच्या चांगल्या सेवा सुविधा मिळतात तशा सुविधा बदलापूरच्या सध्या ज्या नोंद झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाला मिळाव्यात ही आमची मागणी आहे.
लॅब टेक्निशियनचा पद आपल्याकडे रिक्त आहे, परंतु आपल्याकडे डेप्युटेशनवरती लॅब टेक्निशियन येतात, तर ते आपलं काम थांबलेलं नाही, काम चालू आहे फक्त ते. आणि सफाई कामगारांचं पण पद रिक्त आहे. तसंच एक्सरेचं जे मशीन आहे, जे आपल्याला डोनेशनमध्ये आलेलं आहे, त्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. त्याप्रमाणे आपण वरिष्ठ कार्यालयाला मागणी केलेली आहे, तर तिकडून पण आम्ही पाठपुरावा करत आहोत. तर आणि वरचं जे मश जे आहे उपजिल्हा रुग्णालयाप्रमाणे जे बांधकाम झालेलं आहे, तर ते ताब्यात घेण्यासाठी सुद्धा आम्ही पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार केलेला आहे. त्या तिकडून पण आम्ही पाठपुरावा करतो आहोत. ते सुद्धा मुख्याधिकारी वगैरे यांना त्यांनी भेट दिलेली आहे. पण लिफ्टची इथे सुविधा नाही आहे अजूनसुद्धा. तर लिफ्टसाठी तसंच रॅम्पसाठी, म्हणजे जे वृद्ध व्यक्ती आहेत किंवा गरोदर स्त्री आहेत त्यांना सोयीसाठी व्हावं त्याच्यासाठी आम्ही लिफ्टची मागणी केली होती. तर त्यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आणि पी डब्ल्यू डीला संबंधित यांना पत्र दिलेलं आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.